शेठजी भटजींच्या भाजपला माधव पर्यंत पोहोचवणारा नेता. कारमधून उतरताच रुबाबानं जॅकेट झटकणं, खिशातून कंगवा काढून भांग पाडणं, बोलताना मिशीवरून ताव मारणं आणि बोलणं झालं की मोबाईलचा फ्लॅप बंद करून शेजारच्या कार्यकर्त्यांकडे फेकणं, हा रुबाब मुंडे साहेबांचा होता. स्टाईलमध्ये वावरणारे नेते होते ते. भाजप पक्षाच्या वाढीसाठी महाराष्ट्राची जमीन नांगरणारा नेता, लोकनेता अशी महत्त्वपूर्ण ओळख असलेले दिवंगत गोपीनाथराव मुंडे यांचे तीन जून दोन हजार चौदा मध्ये दिल्लीमध्ये अपघाती निधन झालं. ज्या काळात राज्यात काँग्रेसचं आणि त्यातही बहुत करून मराठा जातीच्या नेत्यांचं राजकारणावर वर्चस्व होतं, अशा काळात गोपीनाथ मुंडे यांनी राज्यातील ओबीसी जातींची मोठ बांधली. शेठजी भटजींचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपला उच्चवर्णीय जातींच्या पल्ल्याड नेण्यात त्यांना यश मिळालं. गोपीनाथराव मुंडेंची एकूण राजकीय कारकीर्द नेमकी कशी होती यावर आपण एक नजर टाकणार आहोत. गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजन ही जोडी प्रमोद महाजन यांना वगळून गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीचा विचारच करता येत नाही. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील नाथरा या अत्यंत छोट्या गावातील वंजारी या राजकीय प्रतिनिधित्वापासून वंचित असलेल्या समाजामधून गोपीनाथराव मुंडे यांना सामाजिक राजकीय क्षेत्रात आणलं ते प्रमोद महाजन यांनीच. घरात वारकरी परंपरा आणि भगवान गडाचे महंत भगवान बाबा गडकर यांचा आध्यात्मिक प्रभाव या कुटुंबातून आलेले गोपीनाथराव मुंडे उच्च शिक्षणासाठी पुण्यात दाखल झाले. प्रमोद महाजनांच्या सोबतच्या मैत्रीमुळे त्यांचं आयुष्य पूर्णपणे पलटून गेलं. घरातून कसलाच राजकीय वारसा नसताना केवळ कॉलेजमधील या मित्राचं बोट पकडून ते संघ विचारांच्या जवळ आले. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारण आणि नंतर पर्यायाने संघाच्या राजकीय फळीचं म्हणजेच भाजपचे आघाडीचे ते नेते बनले. प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांची केवळ मैत्री न राहता पुढे नात्यातही रूपांतर झालं. प्रमोद महाजन यांच्या बहिणीसोबतच गोपीनाथराव मुंडे यांचा प्रेमविवाह झाला. खऱ्या अर्थाने एकोणावीसशे सत्तर सालापासून गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. आणीबाणी विरोधातील आंदोलनात मुंडे महाजन ही जोडी जनसंघाचे तरुण शिलेदार म्हणून मराठवाड्यात आघाडीवर होते. त्या काळात अटक झालेल्या अनेक कार्यकर्त्यांमध्ये ही जोडीही होती. नाशिकच्या तुरुंगात त्यांना कैद झाली होते. शेतकरी कुटुंबातून वरती आलेला, ग्रामीण भागाची नसन नस माहीत असलेला नेता असं गोपीनाथ मुंडे यांचं वर्णन ज्येष्ठ पत्रकार जयदेव डोळे करतात. त्यांनी बीबीसी मराठीशी बोलताना सांगितलं होतं की गोपीनाथ मुंडे नामांतर आंदोलनातही सहभागी होते.
आणीबाणीमध्ये तुरुंगात गेल्यामुळे हिंदुत्ववादी विचारसरणीच्या पलीकडेही तेवढेच त्यागी कार्यकर्ते असतात याची त्यांना जाणीव झाली. त्यामुळे गोपीनाथ मुंडे कधीच इतर हिंदुत्ववादी राजकारण्यांसारखे कडवट नव्हते. त्यांची लोकप्रियता सर्व समाजामध्ये वाढण्यामागचं कारणही हेच होतं. सर्व जातींना ते आपलेसे वाटायचे. ते कधीच हिंदू राष्ट्र, ब्राह्मण्य अशा भाषेत बोलत नव्हते. विकास आणि लोकांची कामं करत राहणं हाच त्यांच्या राजकारणाचा भाग होता. त्यामुळे ते लोकप्रिय तर झालेच होते, पण ते खरोखरच मास लीडर देखील झाले होते. लोकांना पुरेपूर वेळ देणारा, खूप प्रश्नांची जाण असणारा, भाषेवर प्रभुत्व असणारा नेताच मास लीडर होऊ शकतो, हे सगळे गुण त्यांच्यामध्ये होते. आंदोलने करून, लाठ्या खाऊन, तुरुंगात जाऊन त्यांचं नेतृत्व उभं राहिलं होतं असं डोळे सांगतात. बीडचे ज्येष्ठ पत्रकार आणि सकाळचे माजी सहसंपादक अशोक देशमुख यांनी बीबीसी मराठीशी बोलताना सांगितलं होतं की महाराष्ट्राची जमीन नांगरून शिवसेनेसोबतच्या युतीच्या माध्यमातून भाजपसाठी सत्तेचा सोपान सोपा मार्ग करण्यासाठी ते झटले. आज त्यांचीच ही सगळी फळं महाराष्ट्रातील भाजप उपभोगता आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. भाऊ प्रवीण महाजन यांनी गोळ्या घातल्यानंतर रक्तबंबाळ झालेल्या प्रमोद महाजन यांना गोपीनाथ मुंडे यांनीच दवाखान्यात नेलं होतं. थोडक्यात अगदी कॉलेजपासून ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही जोडी सोबतच होती. वसंतराव भागवतांचे शिष्य आणि माधव फॉर्म्युल्याचा प्रयोग स्थापनेपासून शेठजी भटजींचा म्हणजेच तथाकथित वरच्या जातींच्या मंडळींचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपने एकोणीसशे ऐंशीच्या दशकात आपला चेहरा मोहरा बदलायला सुरुवात केली होती. जनसंघाचे नेते वसंतराव भागवत हेच यासाठी राबलेल्या राबवलेल्या माधव अर्थात माळी धनगर वंजारी फॉर्म्युल्याचे प्रतीक प्रवर्तक मानले जातात. माळी समाजामधून ना ना स फरांदे, धनगर समाजातून अण्णा डांगे, वंजारी समाजातून गोपीनाथ मुंडे यांना राज्याच्या राजकीय पटलावर नेता म्हणून पुढे आणता आलं. दौऱ्यावर गेल्यानंतर कधीही हॉटेलमध्ये न उतरता एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी मुक्काम करायचा अशा स्वरूपाची शिकवणही वसंतराव भागवत यांनीच गोपीनाथराव मुंडे यांना दिल्याचं सांगितलं जातं. लोकसंपर्क कसा वाढवावा, जनतेचे प्रश्न कसे हाताळावे, बरेचसे राजकारण कसे, बेरजेचं राजकारण कसं करावं, इथपासून ते भाषण कसं करावं इथपर्यंत राजकीय बाळकडू भागवतांनीच दिल्याचं स्वतः गोपीनाथराव मुंडे सांगायचं.
पुढील काळात वसंतराव भागवतांचा माधव प्रयोग गोपीनाथ मुंडे यांनी पुढे नेला. साळी, माळी, धनगर, वंजारी, दलित, मराठा अशा अनेक जाती जमातींचे कार्यकर्ते आणि नेते भाजपकडे आकर्षित करण्याचा सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोगही त्यांनी यशस्वी करून दाखवला. याबाबत बोलताना जयदेव डोळे हे सांगतात की एकोणावीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोग स्वीकारला गेला. तेव्हापासून मुंडेंचं नेतृत्व अधिक विस्तृत होत गेलं. उघडपणे आणि अधिकृतपणे त्यांना मागासलेल्या जातींचं राजकारण करता आलं. तोपर्यंत मागासलेल्या जाती म्हणजे दलित जाती असंच मानलं जायचं, पण ज्या मध्यम जाती म्हटल्या जातात त्या जातींचं नेतृत्व मंडल आयोगामुळे विस्तारलं गेलं आणि त्याचा गोपीनाथ मुंडे यांना भरपूर फायदा झाला. तसेच त्यांनी स्वतः आंतरजातीय विवाह केला होता. त्यांची पत्नी या ब्राह्मण समाजाच्या होत्या, म्हणजेच प्रमोद महाजनांच्या त्या भगिनी होत्या. हा मुद्दा देखील ते अधोरेखित करतात. लोकमतचे माजी शहर प्रतिनिधी आणि बीडचे ज्येष्ठ पत्रकार महेश वाघमारे यांनी बीबीसी मराठी सोबत बोलताना सांगितलं होतं की गोपीनाथराव मुंडे हे बेरजेचं राजकारण करणारे नेते होते. त्यांचं राजकारणात कुणीही कायमस्वरूपी शत्रू नव्हतं. भाजपमध्ये असताना त्यांना मुस्लिम मतदारांचा मोठा पाठिंबा होता. त्यामुळेच भाजपमध्ये विविध जातीचे नेते आलेले होते. त्यांना भलेही ओबीसी वा वंजारी नेता म्हणवलं जात असलं तरी ते सर्वव्यापी असे नेते होते. मंडळी, आज महाराष्ट्रामधील ग्रामीण भागात तसेच इतर जाती जमातींमध्ये भाजप इतका मजबूत झाला आहे, त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण आणि दुवा हे गोपीनाथराव मुंडे यांचं नेतृत्व असल्याचं असंख्य मंडळी सांगतात. भाजपमुळे गोपीनाथ मुंडे नव्हे तर गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे महाराष्ट्रात भाजप आकाराला आली असं देखील असंख्य लोक सांगतात. विलासराव देशमुखांचे सख्खे मित्र तर शरद पवारांचे खमके विरोधक गोपीनाथराव मुंडे भाजप नेते असले तरीही विलासराव देशमुखांशी असलेली त्यांची मैत्री ही जगजाहीर होती. दुसऱ्या बाजूला शरद पवारांना विरोध करण्याचं राजकारण मात्र त्यांनी जोरदारपणे लावून धरलेलं होतं. एकाच दिवशी वाढदिवस असलेले हे दोन नेते महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती होते. एकोणावीसशे नव्वदच्या दशकात महाराष्ट्र भाजपचा चेहरा म्हणून प्रमोद महाजन यांचीच ख्याती होती. मात्र एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या सुमारास जेव्हा गोपीनाथराव मुंडे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्यावर हल्लाबोल करण्याची मोहीम उघडली तेव्हाच ते खऱ्या अर्थाने प्रमोद महाजन यांच्या सावलीतून बाहेर पडू शकले. शरद पवार यांचे सत्ताधारी बाकावर जितके चाहते होते तितकेच चाहते विरोधी बाकामध्ये हे मुंडे साहेबांचे होते. याशिवाय प्रमोद महाजन आणि शरद पवार यांचे संबंध देखील चांगले होते. तरी देखील गोपीनाथराव मुंडे यांनी शरद पवारांना लक्ष्य करण्याची मोहीम ही हाती घेतलेली होती.
शरद पवार यांच्या तत्कालीन सरकारच्या विरोधात टीकेची राळ उठवण्यासाठी गोपीनाथराव मुंडे यांनी महाराष्ट्रव्यापी संघर्ष यात्रा काढली होती. त्यांच्या टीकेचा भर सरकारचा कथित भ्रष्टाचार आणि पवारांच्या कथित जमिनीच्या व्यवहारांवर होता. या संदर्भात बोलताना जयदेव डोळे म्हणाले होते की शरद पवार मुख्यमंत्री असताना गोवारी आदिवासींनी मोर्चा काढला होता. त्यामध्ये एकशे पाच दिवसाची एकशे पाच आदिवासींची चेंगराचेंगरीत मरण पावलेले होते. गोपीनाथ मुंडे यांनी तो मुद्दा हातात घेतला. मुंबईत झालेल्या बॉम्बस्फोटानंतर दाऊद इब्राहिम सोबत शरद पवारांचे संबंध आहेत असा एक प्रचार त्यांनी केला. खरे तर या दोन्ही मुद्द्यांना थेट शरद पवार जबाबदार नव्हतेच, पण अशी दाऊदशी संबंध असल्याच्या अफवा पसरून तशी राळ त्यांनी नक्कीच उठवली. शरद पवारांच्या विरोधातलं वातावरण अधिक गडद करण्याचा प्रयत्न केला गेला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली जे युतीचं सरकार आलं त्याला गोपीनाथराव मुंडे यांनी यांचा हाच प्रचार अधिक कारणीभूत होता. शरद पवारांना गोपीनाथ मुंडे यांनी प्रकर्षाने लक्ष का केलं याविषयी बोलताना महेश वाघमारे आपली आठवण सांगतात. ते म्हणतात की या संदर्भात आम्ही गोपीनाथ मुंडे यांना प्रश्न विचारले की ते सांगायचे, आपण मोठ्या माणसाला खेटलो तरच आपल्यालाही तशी उंची गाठता येते. म्हणूनच त्यांनी पवारांच्या विरोधातलं राजकारण केलं. शरद पवारांच्या सहकार क्षेत्रातल्या प्रभावाला शह देण्याचा प्रयत्न त्यांनी वारंवार केला. शरद पवारांवर दाऊदशी संबंध असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. कट्टर पवार विरोधक अशी त्यांची लक्षणीय ओळख या दरम्यान निर्माण झाली होती. मंडळी, एकोणीसशे ब्याण्णव साली बाबरी मशिदीच्या पाडावानंतर झालेल्या दंगली आणि हिंदुत्वाच्या देशव्यापी लाटेमुळे भाजपचा जनाधार वाढलेलाच होता. अशातच याच काळात मुंडेंनी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरे करून जमीन कसल्यामुळेच शिवसेना आणि भाजपच्या युतीसाठी एकोणीसशे पंच्याण्णवची विधानसभा सोपी ठरलेली होती. याच निवडणुकीत युतीसाठी मोठा भाऊ असलेल्या शिवसेनेकडून मनोहर जोशी मुख्यमंत्री तर लहान भाऊ ठरलेल्या भाजपकडून गोपीनाथराव मुंडे यांना पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं होतं. गोपीनाथ मुंडे यांच्या सोबत विलासराव देशमुखांच्या सोबत असलेल्या मैत्रीबाबत बोलताना महेश वाघमारे म्हणाले होते की या दोघांची मैत्री खूपच चांगली होती. त्या काळात बऱ्यापैकी सहमतीचं राजकारण चालायचं. अशा राजकारणाचं हे दोघे चांगलं प्रतीक होते. मंडळी, बीडमधील परळी आणि लातूरमधील रेणापूर असा जोडून असलेला गोपीनाथ मुंडे यांचा रेणापूर मतदारसंघ आताचा लातूर ग्रामीण तो तयार झालेला. त्यामुळे त्यांचं ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग होतं. ते दोघेही जबरदस्त वक्ते होते. बाहेर देखील त्या दोघांना एकत्रितपणे बोलवलं जायचं.
विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे हे सार्वजनिक व्यासपीठावर टीका करायचे, मात्र ती टीका अजिबात बोचरी नसायची असं अशोक देशमुख सांगतात. दोघेही एकमेकांना मदत करायचे, ते सार्वजनिक ठिकाणी देखील जायचे आणि त्या ठिकाणी देखील टीका करायचे, ती लोकांना हसवायचे वा बरी वाटायची. त्यांना आपली मैत्री राजकारणातही जपलेली होती. काँग्रेसच्या बैठकीत जरी गोपीनाथ मुंडेंचा विषय निघाला तरी विलासराव देशमुख स्पष्ट सांगायचे की आमची मैत्री कायम राहणार, असं हे यावेळेस अधोरेखित करता येतं. मंडळी, सत्तेतील पाच वर्ष वगळता नेहमीच विरोधी बाकावर गोपीनाथ मुंडे यांनी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत ते पराभूत झाले होते. त्यापुढील म्हणजेच एकोणावीसशे ऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत ते पहिल्यांदा विधानसभेची पायरी चढू शकले आणि त्या दरम्यान म्हणजेच एकोणावीसशे पंच्याऐंशी हे वर्ष त्यांच्यासाठी निराशाजनक ठरलं. यावर्षी झालेल्या विधानसभा तसेच लोकसभा अशा दोनही निवडणुकीत ते पराभूत झाले होते. एकोणीसशे शहाऐंशी साली ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष देखील झाले होते. असा हा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला होता. आणि त्यानंतर म्हणजेच एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीपासून ते कधीच पराभूत झाले नाही. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली विधानसभेत विरोधी पक्षनेतेपद भूषवलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कर्जमुक्ती मोर्चा, तर एकोणीसशे ब्याण्णव साली महाराष्ट्राच्या राजकारणातील गुन्हेगारी विरोधात शिवनेरी ते शिवतीर्थ असा संघर्ष मोर्चा काढून संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला होता. सत्ताधारी काँग्रेस विरोधात आणि खास करून शरद पवार यांच्या विरोधात गोपीनाथराव मुंडे यांनी रान पेटवून दिलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना भाजप युतीचं सरकार सत्तेवर आलं तेव्हा गोपीनाथ मुंडे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले होते. ऊर्जा आणि गृह खातं देखील त्यांच्याकडेच होतं. ही पाच वर्ष सोडली तर राज्याच्या राजकारणात ते नेहमीच विरोधी बाकावर बसले आणि त्यांनी प्रचंड विरोध या दरम्यान केला. गोपीनाथराव मुंडे यांची नाराजी काय होती तर प्रमोद महाजन यांच्या जाण्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचं भाजपमधील वजन कमी केलं गेलं आणि असं सांगितलं जातं. यावरून ते नाराज होते आणि भाजपला सोडचिठ्ठी देऊन काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा विचारही करत होते असं देखील म्हटलं गेलं. या संदर्भात बोलताना अशोक देशमुख यांनी सांगितलं होतं की प्रमोद महाजन जिवंत होते तोपर्यंत गोपीनाथ मुंडेंचा भाजपमधील आलेख हा चढता राहिलेला होता. प्रमोद महाजन गेल्यानंतर भाजपमधील त्यांचे जे शत्रू होते त्यांनी गोपीनाथ मुंडेंना त्रास द्यायला सुरुवात केली होती. मात्र हे पेल्यातील वादळ असल्याचा मुद्दा महेश वाघमारे खुला करून सांगतात. ते म्हणतात की थोडीफार नाराजी झाली होती हे खरं आहे, मात्र हे पेल्यातील वादळ होतं आणि ते फार कमी काळ चाललं. भाजप सोडण्याचा निर्णय त्यांनी पूर्णपणे घेतला होता असं काहीही नव्हतं. त्यांना माहिती होतं की हा पक्ष मुळात आपणच मोठा केला. त्यांच्या मृत्यूनंतरही किमान बीडमध्ये त्यांचा प्रभाव टिकून आहे. त्यांच्या नावावर आजही मतदान होतं. उलट मुंडेंना जाऊन उलट मुंडेंना जाऊ देणं हे भाजपलाच खूप महागात पडलं असतं. गोपीनाथ मुंडे यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेमध्ये देखील प्रवेश केला होता. दोन हजार चौदा साली जेव्हा भाजपचं सरकार पहिल्यांदा बहुमताने सत्तेत आलं तेव्हा मोदींच्या पहिल्या मंत्रिमंडळात म्हणजेच सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी त्यांनी केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री पदाची शपथ देखील घेतली होती. त्यानंतर ते पहिल्यांदाच आपल्या मूळ गावी म्हणजेच बीडला परतणार होते. मात्र तीन जून दोन हजार चौदा रोजी दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे ते निघाले असता मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा अवघा अर्धा तासाचा प्रवास, पण तेवढ्या वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि गाडीला झालेल्या अपघातात गोपीनाथराव मुंडे यांना आपले प्राण गमवावे लागले. गोपीनाथराव मुंडे यांच्या गाडीला झालेल्या अपघाताचे तपशील समोर आल्यानंतर लोकांनी त्यांचा मृत्यू हा अपघात होता की घातपात अशा देखील शंका व्यक्त केल्या. तर मंडळी, अशा पद्धतीनं गोपीनाथराव मुंडे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर आपल्या नेत्यासाठी शेअर जरूर करा.